एका गायपासून 22 हजार एक गाय आपण आणली बाजारातनं.
हां.
वडिलांनी उसाची उचल घेऊन दिली आणि वडील म्हणले की आता तुझा परपंच या गायवर आहे, तुला काय करायचं तू ठरव.
हां. हां. हां.
पुन्हा नंतर मी आणि वडिलांनी 80,000 उचल घेतली उसाची गड्या गड्यात वाड्यावर.
हां. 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 हां.
मग उचल घेऊन आम्ही उसाला गेलो, त्या मुकदमाकडून पैसे घेऊन गाया नीट केल्या.
हां.
काय अडचणी आल्या, बँक कर्ज द्यायची नाही, पुन्हा कोणाला तर मागं तर म्हणायची हे काय तो पैसा देऊ शकतो, वैरण आपण इथं शेजारचे लोक वैरण द्यायची नाही ती.
हां. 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 हां.
का तर काय नव्हतंच ना, 1 एकर शेती असल्यामुळे विश्वास कशावर ठेवायचा, मी बाहेर असल्यामुळं घरच्यांच्या जीवावर तर सगळं आहे माझं.
हां.
का तर दूध वैरण संध्याकाळचं सगळं तीच करते ती.
हां.
माझं लग्न झालं तेव्हा पहिल्या आठवड्यात लॉकडाऊनमध्ये झालं होतं.
हां. हां.
म्हणजे ह्यांनी आता बाहेर पण व्यवसाय करू शकत नाही.
हां.
लॉकडाऊनमुळे बरी बरीची नोकरीवाली येऊन घरात बसली.
हां.
मग अशी शेतकरी व्यवसाय करू शकतात की लॉकडाऊन नाही, ऊन नाही, असं म्हणजे घरी बसू शकत नाही ना.
हां. हां. हां.
त्यामुळं मग मी ठरवलं, ह्यांना साथ दिली, तुम्ही अजून गाई आणा, मी म्हणजे सांभाळते असं.
हां. हां. हां.
म्हणजे सासू सासऱ्यांनी बी साथ दिली.
हां. हां.
मग त्यामुळे त्यांच्यापासून एवढ्या 20-25 गायी तयार झाली.
हं, हं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर या गावात. तर इथे संपूर्ण ड्राय एरिया आहे आणि या गावात 35 ते 38 एवढे टेम्परेचर आहे. यात या तरुणाने एका गायीपासून सुरुवात करून आज यांच्याकडे 25 गायींचा गोठा तयार झालेला आहे. तर यांचा संपूर्ण प्रवास आणि या गोठ्याची संपूर्ण माहिती आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
दत्तात्रय विठ्ठल शिंदे.
आपली या व्यवसायाला सुरुवात कधीपासून झाली?
3-3.5 वर्ष झाले व्यवसाय होऊन. आपण मुंबईला कामाला होतो, तिथून लॉकडाऊन पडल्यानंतर गावाकडं आलो.
हं.
गावाकडं आल्यानंतर मग एका गायपासून 22 हजार एक गाय आपण आणली बाजारातनं.
हां.
वडिलांनी उसाची उचल घेऊन दिली आणि वडील म्हणले की आता तुझा परपंच या गायवर आहे, तुला काय करायचं तू ठरव.
हां. हां. हां.
मग आपण ठरवलं आपण गाय करायला.
हां.
मग गाय करायला म्हणल्यानंतर मग एका गायवर सुरुवात केली, पुन्हा 2 गाई, 4 गाई अशा वाढवत आज 25 गाय आहेत, 7-8 कालवडे आहेत, बैल 2-3 आहेत, देशी ना मसरं वगैरे सगळं आहे.
हां. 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 मुंबईला नोकरीला होता का काय?
हां, गाडीवर होतो कंटेनरवर.
हां. आता हां.
ते सोडून इकडे गावाकडे व्यवसाय करायला ठरवलं. लॉकडाऊनमध्ये का तर इकडे यायसाठी वाहनंसुद्धा भेटत नव्हती, गाडीमध्ये लपून आलतो इकडं.
हां. हां. मग त्यात आता मुंबईच्या राहणीमानात इथं जर्शी सांभाळण्यात काय असं वाटत नाही तुम्हाला?
ही लय भारी वाटतं. तिथलं गरमीमध्ये आणि वातावरण माणसाच्यांच्यामुळं तिथं जास्त हे व्हायचं. इथं गावाकडे एकदम भारी वाटते.
हां. हां. हां.
का तर सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत काय कामं नसते 5 वाजता.
हां. हां.
पुन्हा निवांत वेळभर फिरायचं, गोटं बघायचं, त्यांचा गोट्यावर मार्गदर्शन घ्यायचं आपण, व तुम्ही कसं तयार केलं.
हां. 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 हां.
आपण सगळ्याकडनं अशी माहिती काढतो. आपण जिथं गोटा भेटल आपल्याला, इथं गोटा आहे आपण इंस्टावर बघितला, ती गोटा आपण बघायला जातोय. किती बी लांब असू, 50-100 किलोमीटरपर्यंत आपण गोटं बघायला जातोय. का तर आपल्याला काय नॉलेजच नव्हतं ना, आपण तिसरी नापास असल्यामुळे आपल्याला काय माहितीच नाही यातलं. नेमकं काय करायचं, कुठलं सिमेंटचं नाव माहिती नाही. सिमेंट आपण काय केलं, ह्या जर्शीवर HFवर देशी बैल सोडून आपण वासरं तयार केली. ती नंतर आपल्याला वाटलं की बायला ही वासरं आपण तयार करून तर काय उपयोग आहे, बाजारात विकाय नाही तर 30-35 हजारावर याची किंमत होत नाही. मग आपण एक ठरवलं बाबा आपण सिमेंटवर काम करू आता. मग आपल्याला असं सिमेंटवर काम करायचं म्हणल्यानंतर मग माहिती लोकांच्याकडून घेतली. लोक काय माहिती द्यायची नाही ती. काय काय लोक म्हणायचे आम्ही किलो पेंट चालतोय, 1.5 किलो पेंट चालतोय. गाया जर बळ्या तर त्यांच्या लय धडपुटा असायच्या. मायला म्हणलं एवढ्या पेंडीत आणि एवढ्या ह्याच्यात शक्य नाही म्हणलं, का तर आपण एका गायला 2 शेर गोळी 1 शेर भरडा चारतोय, तरी सुद्धा आपली गाय अशी आहे. आणि ही अशी बोलते ती 1 किलो पेंड चार. मग आपण ह्यांचा विचार केला, आयला हे आपणाला लॉसमध्ये घालवायचा ह्यांचा प्रयत्न असतात, त्यामुळे आपण आपल्या डोक्यानं काम करूया. मग आपल्या डोक्यानं काम करूया म्हणल्यानंतर मग मी आणि वडील, पैसा तर जवळ नसायचा आमच्या, का तर मुंबईवरून आलेलो रुपया जवळ नसायचा. मग एक गाय आणलेली, मग चेअरमन 2 गाया दिल्या, अशा 3 गाया झाल्या. 3च्या 7 8 10 झाल्या. 10 झाल्यानंतर लाळ आली. लाळ आल्यानंतर त्यातल्या एक 3-4 गाया मेल्या आपल्या. गाया मेल्यानंतर मग आता आणि बाकी 7-8 गाया अशा पूर्ण मराया मार्गाला. मग आपण विकायला ठरवल्या. विकायला ठरवल्यानंतर आता मग घरची म्हणली जर तू गाया विकल्या तर पुन्हा तू तिकडं मुंबईला 8, 10, 15 हजारातच नोकरीतच काम करायचं, तुमचं तुमचं सुद्धा तुम्हाला भागायला नाही. पुन्हा नंतर मी आणि वडिलांनी 80,000 उचल घेतली उसाची गड्या गड्यात वाड्यावर. मग उचल घेऊन आम्ही उसाला गेलो, त्या मुकदमागून पैसे घेऊन गाया नीट केल्या. मग तिथनं जे रुटीन लागले त्या आता कमीत कमी 25 गाया, 7-8 कालवडे त्या निवांत आता चालले.
सुरुवात तुम्ही एका गाईपासून केली. मग एका गाईपासून एवढं भांडवल कसं तयार केलं आणि काय काय अडचणी आल्या तुम्हाला?
लय अडचणी आल्या. बँक कर्ज द्यायची नाही, पुन्हा कोणाला तर मागं तर म्हणायची हे काय तो पैसा देऊ शकतोय, वैरण आपण इथे शेजारचे लोक वैरण द्यायची नाही ती. का तर काय नव्हतंच ना, 1 एकर शेती असल्यामुळे विश्वास कशावर ठेवायला, मी बाहेर असल्यामुळं, मुंबईला असल्यामुळे ह्यांचा काय खरा आहे म्हणायची, ही कधी विकून जाऊ शकते. पण आपण एक जिद्द ठेवली, आयला आपण गायाच करायचं, काय का होईना, किती म्हणजे लॉसमध्ये जर गेलो दुसरा धंदा नाही करायचा, असं करून आपण प्रयत्न आपण आपल्या आपल्या ह्याच्यापुरतं आपण तयार केलं.
आता इकडं संपूर्ण बघितलं तर दुष्काळी भाग आहे, वैरणीचं प्रमाण कमी आहे. मग गायांचाच व्यवसाय करायचं कसं डोक्यात आलं तुमच्या?
गायांचा व्यवसाय मी दुसरा व्यवसाय नाही ना. दुकान टाकावं म्हटलं तर गावात गावभर दुकान आहे ती. बाकीचं काय करावं म्हटलं तर चालत नाही, का तर आपल्याकडे एवढं भांडवलच नव्हतं ना. कमीत कमी एखादा व्यवसाय टाकायला म्हणतं 50 लाख रुपये तर कमीत कमी लागतील. त्यामुळे आपल्या पैसा नसल्यामुळे आपण ते दुसरा धंदा डोक्यात घातला, मी ह्या ह्याच्याकडे वळलो. आपल्याला माहिती होतं आपण स्ट्रगल होणार आहे, का तर आपल्याला नॉलेज लोकांच गोटं बघून यायला आलं ना, कसं काय करायचं, कुठल्या गायला काय करायचं, सगळं म्हणजे
मग परत असं डोक्यात आलं नाही का, हे काय बरं वाटत नाही, पुण्याला जावं ते मुंबईला जावं हे असं काय?
वाटत होतं की ज्या वेळेला गायशाला लाळ आली त्यावेळेला वाटायचं ना आपण हे सगळेच विकून जाऊया फॅमिली घेऊन, हे तर राहायचंच नाही आपण. मग पुन्हा सगळी सांगायची ना, तो आता जर विकल तर नंतर तो करू शकत नाही कधी, का आता 2 लाख 1.5 लाख काही गाय घेणं काही शक्य नाही. मग पुन्हा नंतर मी उसाई उचल घेऊन पुन्हा तयार केला आपण.
मुंबईला तुम्ही कोण कोण होता? एकटंच होता का कोण?
मी एकटाच होतो. लॉकडाऊन पडल्यानंतर गावाकडे आल्यानंतर लग्न केलं आणि पुन्हा व्यवसाय चालू केला. का तर दुसरा धंदाच नव्हता आपल्याकडे. काय करायचं का तर शेतात तर काम व्हायचं नाही आपल्याला, त्यामुळे आता करायचं काय. पोराशांना म्हणलं मला कामाला घेऊन जावं म्हणलं का पोरं म्हणायचे तू काम करायचं आहे, त्यामुळं कोण कामाला नेत नाही मला, अशी भानगड होई.
आता आपल्याकडे टोटल किती गाय आहेत?
25 गाय, 7 कालवडी आहेत त्या.
कसं नियोजन चालतं यांचं दिवसभराचं?
दिवसभर नियोजन काय, सकाळी एक तास 1.5 तास काम करते ती सगळी मिळून, म्हणजे एक जण दूध काढायचे, एक जण पेंड ओतायचे, एक जण वैरण ओतायचे, घरात ते चौघ जण जायचे, ज्याची त्याची कामं ज्याच्याने करायची. मी असं तो हे केलं मी हे केलं म्हणायचं नाही, कसं होतं आणि कोणी कोणाला कोणाला विसळ करायला नाही, सगळ्यांनी मिळून काम करायचे. 8:30 वाजता काम झालं का माझ मी दुधाला गेलो हे निवांत असते, पुन्हा 5 वाजताच गोट्यात येते. जर मी आलो तर आलो, नाही तर मी काम लागलं तर बाहेर बी जातो कुठे, तर गाडी असल्यामुळे कुठे बी जातो ना.
दूध वाढीसाठी आता शेतकऱ्यानं काय काळजी घेतली पाहिजे?
दूध वाढीसाठी गाय शेणला मेन गोष्ट मुक्त गोठा पाहिजे. मुक्त गोठा जर झाला तर गाय कंटिन्यू पाणी पिते. कंटिन्यू पाणी जर गायनं 70-80 लिटर जर पाणी पिलं तर 11-12 लिटर गाईचं कंटिन्यू दूध राहते. आणि पेंड म्हणजे आता तुम्ही आग्रह हे कॅल्शियम तर आम्ही कंटिन्यू चारतोय, त्याचा काय विषय नाही. गाईला कसं आहे, आपण काय करतोय, दुधा रेट कमी आला का पेंड गायशाला कमी टाकायला चालू करतोय, त्यावेळेला काय वाटते गाया खराब होते आणि दूध कमी येते, ते ऑटोमॅटिकच लोकांना परवडायला बंद होते. नंतर लोक गाय ऐकून टाकतात.
आता ह्यात तुम्हाला घरच्यांची काय काय साथ आहे?
घरच्यांच्या जीवावर तर सगळं आहे माझं, का तर दूध वैरण संध्याकाळचं सगळं तीच करते ती. मी कसं आहे वैरण आणणे, मी जर असलो तर दूध काढू लागणे, दुसरं काय नाही. मी दूधच फक्त काढू लागतो. कुठल्या गायला किती पेंट होईल हे मी काय अजिबात काय करत नाही, त्यांची त्यांनी वैरण पेंट त्यांची त्यांनी सगळं करते, आपण फक्त दूध काढणे आल्यावर.
ताई, तुमचं माहेर कुठलं आहे?
रेड्डे.
रेड्डे. वडिलांच्या इथं होत्या गाया?
नाही.
गाया नव्हत्या, तरी पण तुम्ही इथं गायांचं काम करताय.
माझं लग्न झाल्यानंतर 5-6 गायी होत्या. मग मी जरा म्हणजे असं नकोच वाटायचं शेण वगैरे काढायला, पण असं लॉकडाऊन पडल्यामुळे ह्यानी पण बाहेर जाऊ शकत नाही. मग मी ठरवलं की आता ह्यांना साथ द्यायची, म्हणजे एकावरनं 2 अशा गायी करायच्या, म्हणजे आमचं 50 गायी करायचं टार्गेट आहे. हां, आणि ह्यानी जर 3 महिना झाला आता बुसकाटाचा सीझन वरती, मग मी आणि माझा सासरा दोघंजण गाई बघतो. म्हणजे माझा मुलगा आहे ती सासू घेते, म्हणजे त्याला कोण घ्यायला नाही ना, त्यामुळे मग मी आणि माझा सासरा ही सगळी गाई बघतो. आता एक सीझन बंद झाल्यामुळं ह्यानी मला दूध काढू लागतात, नाहीतर आम्हीच दोघं करतो.
हां, हां. म्हणजे वडिलांकडे गायी नव्हत्या तरी पण तुम्हाला यात आवड निर्माण झाली.
हा, आवड निर्माण झाली. म्हणजे मी केली, कारण ह्या व्यवसायात आपल्याला एवढं उत्पादन मिळेल, ही व्यवसाय केल्यानंतर आपलं स्वप्न जवळ येईल असं वाटलं मला. म्हणून मग मी केलं.
हां, हां. आता ताई, बऱ्याच मुली म्हणते त्या शेतकरी नवरा नको, शेतात राबाय नको, शेणात राबाय नको, ह्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
म्हणजे असं गाई सांभाळण्यात अशा मुली म्हणते त्या, पण त्यांना काय माहिती ह्या गुरात एवढा फायदा आहे. म्हणजे एवढं म्हणजे ह्या एका गायींना आपण सांभाळलं तर 32 कोटी देवाला सांभाळलं असं होतंय.
हां, हां.
हा, आणि ह्या गुराशींचा जर आशीर्वाद घेतला तर म्हणजे असं पुण्यच मिळतं सगळ्यांना.
हां, हां. आता तुम्हाला तिकडं माहेरकडं कामाची सवय नव्हती, तरी पण ह्यात कशी गोडी लागली? आता बऱ्याच मुली कामाला, शेतीला शेतकरी नवरा नको म्हणते त्या, ह्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
माझं लग्न झालं तेव्हा पहिल्या आठवड्यात लॉकडाऊनमध्ये झालं होतं.
हां, हां.
म्हणजे ह्यांनी आता बाहेर पण व्यवसाय करू शकत नाही. लॉकडाऊनमुळे बरी बरीची नोकरीवाली येऊन घरात बसली. मग अशी शेतकरी व्यवसाय करू शकतात की लॉकडाऊन नाही, ऊन नाही, असं म्हणजे घरी बसू शकत नाही ना.
हां, हां.
त्यामुळं मग मी ठरवलं, ह्यांना साथ दिली, तुम्ही अजून गायी आणा, मी म्हणजे सांभाळते असं.
हां, हां.
म्हणजे सासू सासऱ्यांनी बी साथ दिली. मग त्यामुळे त्यांच्यापासून एवढ्या 20-25 गायी तयार झाली.
हं, हं. तुला काय मदत होती यांची, घरच्यांची कामात?
काय म्हणजे सगळे यांच्या जीवावर चालू आहे ना. आता आपण एकट्यानं बघणं शक्य नाही.
हां, हां.
कारण आपण जर बाहेर गेलो तर सगळी वडील आणि बायको सगळं हँडल करते.
हां, हां.
आपल्याला साधं म्हणजे कायच करू देत नाही ते.
हां, हां.
जर आपण आपली वाट बघत बसत नाही ते. बाबा हे आपल्या गोट्यात आला नाही ना, आपण का करायचं नाही करायचं, असंही कधीच म्हणली नाही ते. आपण नाही ना 5ला, 5च्या 4:30ला मिशन लावणार, लवकर काम करून आपलं फोन करणार, आता दुधाला कोणाला तर पाठवून द्या, नाही तर तुम्ही येताय का?
हां, हां.
मग मी येत असतो तर मी येतोय म्हणणार, नाही तर कोणतर मित्राशांना पाठवून द्यायचं, ते येऊन दूध घेऊन जातात.
हां, हां. हं. म्हणजे घरच्यांची तुम्हाला 100% साथ आहे म्हणायचं.
एक नंबर. म्हणजे घरच्या शेवट म्हणजे हे घरच्या जीवावर सगळा खेळ आहे.
हां, हां.
का तर मी बाहेरनं सगळं बघतोय ना, बाहेरचं बघणं आणि पुन्हा घरचं सगळं बघणं हे काही शक्य नाही.
हां, हां. हां, हां.
त्यामुळं ह्यांच्या सगळं म्हणजे ह्यांना सगळं म्हणजे सगळे हेच बघते कंटिन्यू.
हां, हां. आता ब्रीडिंगवरती आपण काय काम केलंय?
ब्रिडिंगवर आपण डेन्मार्क जातीचा बैल तयार केला आहे आता.
हां, हां.
त्यामुळं आता आपल्याला आता त्याची पाडी तयार कशी होते बघायची आपण, आणि ती पाडी किती पिळते आणि त्या पाडीला कुठल्या जाती सिमेंट भरवाय, ह्याच्यावर आता काम करायचं आहे. आता आपल्या कमीत कमी 15-16 गाई गाभ आहे त्या, 4, 5, 3, 4, 3, 4 महिने त्या बैला या. त्यातनं एक 10 पाड्या तयार झाल्या, 10 पाड्याशाला त्याच्यावरचं टॉपचं ब्रीड आपण वापरायचं आणि त्यावर काम करायचं.
हां, हां. किती किती लिटर दूध देणार आहे गाई आपल्या आता गोठ्यात?
आता आपल्याकडे 14 पर्यंत आहे त्या, जास्त नाहीत. का तर आपणाला वाड्या सीझन लागला आपण वाड वापरतोय, वाळली वैरण. मग आपल्याला घरची वैरण नसल्यामुळे आपण जी वस्तू परवडते ते आणून गायशाला घालतोय, ते बाद असू नाही चांगले असो.
हां.
तुम्ही आता काय काय काम बघता गायींचं?
दूध काढायचं, कधी कधी गुरं बांधायची, परत त्याला पेंड वतायची, वैरण वतायची. हा, आता 17-18 गुरं आहे ती त्यांची मी एकटी धारा काढते. म्हणजे याने असलं तर 4-5 गुराशींची पार्टी गुराशींच्या हाताने काढते ना, मिशनीने मी काढते.
एवढ्या गुरांचं आता चाऱ्याचं नियोजन कसं केलं?
सगळा विकत.
सगळं विकत आहे. मग किती आता दुधावर किती गाय यायच्या चालूला?
आता 17-18 गाई दुधावर आहे.
किती असतं रोजचं दूध?
200 लिटर दूध आहे आता.
200 लिटर. आता दर ही कमी झाला आहे काय?
दर कमी म्हणजे आता 26-27 रुपये रेट आहे. त्यांचं त्यांना त्यांचं त्यांचं जाते, त्यांना भागते. आपलं एवढंच की गोट्यात पाड्या तयार होते त्या. शिल्लक काय म्हणजे असं हे नाही ना, फक्त पाड्या एक 7-8 तयार होते, एवढंच आपल्याला फायदा आहे आणि शान, दुसरा काय फायदा नाही.
आता नवीन जर शेतकऱ्यानं झिरो भांडवलातून सुरुवात करायची म्हणली तरुणानं, त्यानं कशी सुरुवात केली पाहिजे?
त्यानं पार्ट्या गायीपासून सुरुवात केली पाहिजे. का तर 1.5 लाख गाय घेऊन फेडणे शक्य नाही. का तर 1.5 लाख गाय 3 महिन्यात तिचं कॅल्क्युलेशन काढलं, महिन्याला 300 लिटर दूध तिचं तयार होते, 300-600. म्हणजे 1200 लिटर दूध जर तयार झालं तर 1200 लिटरचे पैसे किती होणार आहेत? 25 रुपये, साधारण 20-25 हजार रुपये. पुन्हा नंतर तेच तिला खाया पुरत नाही. त्यामुळं नवीन पोराशीनी पार्ट्या गाईपासून सुरुवात करा.